इकडे बघ, कसा झालाय केक?
छान झाला.
हां, आज आपण केक बनवायचा आहे, तो पण चॉकलेट केक. यासाठी सर्वप्रथम आता एक वाटी दूध घ्यायला लागेल आपल्याला. एक वाटी दूध गेलेलं आहे, जे की तापवून गार केलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरचा आहे. यात अर्धी वाटी तेल टाकून घेऊ. माझ्याकडं पायनॅपल इसेन्स आहे, व्हेनिलाचा फ्लेवर आहे. हे तुम्ही यात थोडासा हिनी व्हेनिला व्हेनिला इसेन्स घालूया आपण, एक चार थेंब. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात पिठी साखर घालू. ही पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे यात, बघू शकता इथं.
या मिश्रणामध्ये एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. बघू शकता इथं एक चमचा बेकिंग सोडा घेतलेला आम्ही, तो यात टाकून घेते.
आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात दीड चमचा चाळून घेतलेला मैदा टाकूया. हा एक चमचा, एक वाटी आणि हा अर्धी वाटी, आणि चार चमचे कोको पावडर टाकूया. आता इथून पुढं पुढची प्रोसेस फस्ट फास्ट करायची आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ते पण एका ड्रे डायरेक्शननं, म्हणजे आपला केक व्यवस्थित फुलतो.
बघू शकता असं मिश्रण झालेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे तेलानं ग्रीस केलेलं भांडं आहे, यात सर्व मिश्रण ओतून घेऊ आपण. आता हे मिश्रण टॅप करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे यातले जे एअर बबल्स असतात ते जातील निघून. आता हे व्यवस्थित टॅप केलेलं आहे. तर मी आधीच कढई प्री हीट करायला ठेवली होती, पाच मिनटं हाय फ्लेमवर करायला ठेवली होती. आता ती प्री हीट झालेली आहे कढई. ही मी झाकण घालून ठेवली होती कढई प्री हीट करायला. आता ते त्यात हे केकचं मिश्रण घालून घेऊ व्यवस्थित. आणि आता या मिश्रणवर झाकण झाकून घेऊ आणि लो गॅसवर कमीत कमी तीस ते पस्तीस मिनटं ह्या केकला बेक चांगलं करून घेऊ. लगेच झाकण उघडायचं नाही आहे, चांगलं बेक केल्याशिवाय. आता बेक करून घेऊ तीस ते पस्तीस मिनटं. आता बघू शकता इथं केक चांगला कुक झालेला आहे आपला. तर गॅस बंद करते मी आणि चाकू घालून बघते क्लीन येतोय का. बघा एकदम क्लीन आलेला आहे चाकू, म्हणजे केक आपल्याला परफेक्ट कुक झालेला आहे. बघू शकता इथं चाकूला जरासुद्धा केकचा ओलसरपणा जाणवत नाही. आता हे हा केक असाच थंड होऊन द्यायचा, बिन झाकण झाकता याच्यावर. आता केक थंड होऊ दे, त्यानंतर आपण हा केक काढून घेऊ, या डब्यातनं काढून घेऊ. आता ह्या केकच्या कडा चढवून घेतलेल्या आहेत, बघू शकता इथं ह्या केकच्या कडा चढवून घेतलेल्या आहेत. आता असा हा केक उलटा डब घालू आणि याच्यावर मारू केकवर.
केक तयार झालेला आहे. हा कट करून बघूया कसा होते कट. आता केक झालेला आहे कट, बघू शकताय. बऱ्यापैकी स्पंजी झालेला आहे केक, बघू शकताय. एकदम स्पंजी झालेला आहे केक, एकदम जाळीदार झालेला आहे केक, बघू शकताय. बघू शकताय वरनं जाळी सुटलेली आहे. बघू शकता एकदम स्पॉन्जी केक झालेला आहे, एकदम जाळीदार केक झालेला आहे. आता मी टेस्ट करून बघते. एकदम छान झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, एकदम टेस्टी झालेला आहे, एकदम जाळीदार झालेला आहे. आपला चॉकलेट केक तयार आहे. इथं खाऊन पण बघितलेला आहे मी. आता थोड्या वेळानं अन्वी आली की तिचा रिव्ह्यू घेऊन बघू. चला तर मग असा केलेला आहे आजचा चॉकलेट केक. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा, कमेंट करून मला सांगा. आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झालेला आहे. या कुकरच्या डब्यामध्ये मी केक काढून घेतलेला आहे कट करून. बघू शकता एकदम स्पॉन्जी केक झालेला आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा, मजेत राहा.
हा, छान वाटाला.
तिथं बसून खा की खाली बसून खा केक. गप्पा गप्पा कोंबू नको.
हम्म. मस्त मस्त.
हम्म.